तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद बस आगारातील अंधार, अव्यवस्था आणि प्रवाशांचे वाढते हाल. जळगाव जामोद दि नऊ जळगाव जामोद एस टी आगार परिसरामध्ये मागील काही महिन्यांपासून असलेली अंधाराची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. बस स्थानकातील पथदिवे बंद असल्यामुळे रात्रीच्या वेळी प्रवाशांना असुरक्षिततेचा मोठा सामना करावा लागत आहे. अंधाराचा फायदा घेत असामाजिक घटकांकडून दुर्घटना घडण्याची भीती नागरिक वारंवार व्यक्त करत आहेत. परिसरामध्ये अंधार असल्यामुळे विशेषतः महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न अत्यंत गंभीर बनला आहे. अनेक मजनूंनी संधीचा फायदा घेत महिलांना त्रास देण्याच्या घटना वाढल्याची चर्चा स्थानिकांमध्ये आहे. याशिवाय बस स्थानकावर सुरक्षा रक्षकही तैनात नसल्याने सुरक्षा व्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उडालेला दिसतो आहे. अव्यवस्था, बिघडलेली यंत्रणा आणि सुविधा खिळखिळ्या. स्थानकात धावणाऱ्या अनेक एस टी बसेसवर गावांच्या फलकांचा अभाव आहे. त्यामुळे प्रवाशांना कोणती बस कुठे जाते हेच समजत नाही. त्यातच आगारातील अनेक सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत असल्याने दुर्घटना किंवा सुरक्षा धोक्यांवर नियंत्रण ठेवणे कठीण झाले आहे. प्रवाशांनी याबाबत अनेकदा तक्रारी केल्या असूनही अजून उपाययोजना झालेल्या नाहीत. सुलभ शौचालयांची अवस्था तर अतिशय दयनीय आहे. शौचालयांमध्ये घाणीचे साम्राज्य असून नळांना पाणी उपलब्ध नाही. हात धुण्यासाठी ठेवलेले बेसिन पूर्णपणे नादुरुस्त आहेत. नियमित स्वच्छता नसल्याने दुर्गंधी आणि अस्वच्छतेमुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. चौकशी कक्षात बसच्या मार्गांची लाऊडस्पीकरद्वारे माहिती दिली जात नाही. यामुळे प्रवाशांना जागोजागी विचारपूस करत धावाधाव करावी लागत आहे. अनेक वेळा चुकीच्या प्लॅटफॉर्मवर उभे राहून बस चुकण्याचे प्रकार वाढले आहेत. बस वेळेवर नाही, मेंटेनन्स कमजोर, सेवेकडे पूर्ण दुर्लक्ष. आगारातील बसेसची दुरुस्ती व देखभाल वेळेवर होत नसल्याने गाड्या रस्त्यात बंद पडण्याचे प्रमाण वाढले आहे. गाड्यांची स्थिती इतकी खराब आहे की सेवेचा पूर्ण दर्जाच खालावल्याचे नागरिक म्हणतात. विशेषतः लांब पल्ल्याच्या बस येण्यास विलंब होत असल्याने तुफान गर्दी निर्माण होते.
सुनगाव, जामोद, आसलगाव आणि खांडवी मार्गांवर जाणाऱ्या एस टी गाड्या तर वारंवार तासन तास उशिराने धावतात. या नियोजनशून्य कारभारामुळे आगार सतत तोट्यात चालत असल्याचे प्रवाशांचे म्हणणे आहे. आगार व्यवस्थापक पवन टाले यांच्या ढिसाळ व्यवस्थापनावर प्रवाशी तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत. वाहकांचा प्रवाशांशी उर्मटपणा, संतापाची लाट वाढली. आगारातील काही वाहकांकडून प्रवाशांशी गैरवर्तणुकीच्या तक्रारी वाढल्या आहेत. अशा वागणुकीमुळे प्रवाशी हतबल झाले असून संपूर्ण सेवेबद्दल नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. या सर्व समस्यांकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देऊन तत्काळ तोडगा काढावा, अशी जोरदार मागणी प्रवासी वर्गाने केली आहे. जळगाव जामोद बस आगारातील अंधार, असुरक्षितता, बिघडलेली व्यवस्था आणि निकृष्ट सेवा या सर्व प्रश्नांवर त्वरित उपाय न झाल्यास मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.